नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा. उन्हाळ्याची चाहूल मित्रांनो लागत आहे. हळूहळू ऋतूमध्ये बदल होत आहे. तर ऋतूत होणाऱ्या बदलाप्रमाणे आपल्याला काही श्वसनाचे त्रास होऊ शकतात. त्याचबरोबर पाण्यातही हळूहळू बदल होतो, पाण्याचा स्तर कमी होत जातो आणि दूषित पाण्याची जी पातळी आहे ती वाढू शकते आणि या पाण्याच्या पिण्यातून आपल्याला काही आजार होऊ शकतात, ज्यामध्ये प्रामुख्याने टायफॉइड, कॉलरा, गॅस्ट्रो यांसारखे आजार आपल्याला पोटाच्या विकाराच्या मार्फत इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो ते होऊ शकतात. तर त्या इन्फेक्शनमध्ये साल्मोनेला टायफी नावाच्या बॅक्टेरियामुळे आपल्याला टायफॉइड होतो. कावीळही बऱ्याच रुग्णांमध्ये आपल्याला दिसून येते. आता खरं पाहिलं तर कावीळ हे एक लक्षण आहे की ज्यामध्ये लिव्हरवरती अटॅक झाल्यामुळं लिव्हरकडून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बिलिरुबिन नावाचा घटक जास्त लिव्हर सिक्रेट करतो आणि त्या बिलिरुबिनच्या पिवळ्या कलरमुळं त्वचेला पिवळा कलर येणं किंवा डोळ्यांना पिवळा कलर येणं, लघवीला पिवळा कलर येणं, हे पिवळसरपणा दिसून येतो, रुग्णाला दिसून येतो. तर रुग्णाला येणारी लक्षणं पोटाच्या बाबतीत जर असतील तर मळमळ होणं, उलटी होणं, अपचन होणं, पाणी किंवा अन्न न पचणं, पोटामध्ये वेदना होणं, याबरोबरच हलका ताप आणि खूप अतिप्रमाणामध्ये अशक्तपणा, थकवा जाणवणं. याच कारणासाठी रुग्णांना सलाईन्स चढवले जावे लागतात, कारण शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. परंतु मित्रांनो, हे जे काही आजार आहेत ज्यामध्ये डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त असते, अशा आजारांमध्ये आपण जर वेळीच होमिओपॅथीसारख्या शास्त्राचा आधार घेतला तर आपली ही सर्व लक्षणं लवकरात लवकर आटोक्यात येतात. मग ते मळमळ असो, उलट्या असो, ज्याचं रुद्ररूप धारण होत नाही आणि ज्याचं रूपांतर अल्सरेशन म्हणजे पोटामध्ये अल्सर्स तयार होणे किंवा लवकर न भरणे किंवा तो आजार 15-20-20 दिवस चालणं, ही जी लांबली जाते प्रक्रिया ती आपण टाळू शकतो. त्यातल्या त्यात हॉस्पिटलायझेशन जे आहे, जे जास्त प्रमाण आजारांमध्ये लागू शकतं, ते होमिओपॅथीचा वेळेच उपचार सुरू केल्याने आपलं कट डाऊन होतं. म्हणजे आपल्याला खूप काळ हॉस्पिटलमध्ये थांबावं लागायची गरज पडत नाही किंवा बरीचशी ॲडमिशन ही होमिओपॅथीच्या औषधाने आपण टाळू शकतो. म्हणून नक्कीच या उन्हाळ्यामध्ये मग ते रेस्पिरेटरी डिसऑर्डर असो म्हणजे श्वसनाचे विकार असो किंवा GIT disorder असो म्हणजे पोटाच्या त्रासांचे आजार असो, मग त्याच्यामध्ये कावीळ असो किंवा इतर त्रास असो, तर यासाठी आपण होमिओपॅथीचा अवलंब करावा आणि कमी कॉस्ट लागते, शिवाय पेशंटचा त्रास ही लवकरात लवकर बरं होतो. म्हणून याचा उपचार आपण घेण्यासाठी मला आपण संपर्क करू शकता. काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. दुसरी शाखा जी आहे ती आपली सावेडी येथे आहे, अहिल्यानगरमध्ये ऑरम बिझनेस हब, फ्लोअर 6वा फ्लोअर आणि 601 नंबरच्या ऑफिसमध्ये आपण मनमाड नगर रोडवरती आपण मला तिथे भेटू शकता.
माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9096317290. या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स, MRIs, USGs म्हणजे सोनोग्राफी आपण रिपोर्ट्स मला शेअर करू शकता. माझा ऑनलाईन फ्री सल्लाही तुम्ही घेऊ शकता आणि मला OPDला ऑन अपॉइंटमेंट याच नंबरने कॉल करून आपण भेटू शकता. नेवासा येथील OPDचा वेळ आहे सोमवार ते शुक्रवार सकाळी 9 ते 2 आणि नगर येथील OPDचा वेळ आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत डेली. धन्यवाद मित्रांनो.